सरकारचे धोरण बळीराजाचे मरण. जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा आज बंद. व्यापाऱ्यांनीही बंदला पाठिंबा दर्शविला, शेतकरी मात्र त्रस्त. maharashtra कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन maharashtra कृषी उत्पन्न पणन 1963 मध्ये करण्यात येणाऱ्या प्रस्तावित बदलास राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी विरोध केला आहे. त्यामुळे 2018चे maharashtra विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये सुरू असलेले बदल करू नयेत अशी त्यांची मागणी आहे. याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज सोमवारी अकोल्यासह जिल्ह्यातील बाजार समित्यांचा एक दिवसाचा लाक्षणिक बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सीमांकित बाजार आवर केल्यावर बाहेरील व्यवहारावर नियंत्रण राहणार नाही. मनमानीप्रमाणे शेतीमालाचे भाव ठरवून शेतकऱ्यांची फसवणूक होईल. शासन नियुक्त प्रशासकीय मंडळे नेमण्याऐवजी स्थानिक शेतकरी प्रतिनिधीचे प्रतिनिधित्व असावे या मागणीसाठी हा लाक्षणिक बंद पाळण्यात येणार आहे. या दरम्यान व्यापाऱ्यांनीही या बंदला पाठिंबा दर्शविला आहे. तथापि बाजार समितीत शिल्लक असलेल्या तुरीचा लिलाव केला जाईल. मात्र आगामी 2 दिवस पावसाचा अंदाज पाहता शेतकऱ्यांचे कोणतेही मालाचे वाहन बाजार समितीच्या आतमध्ये सोडण्यात येणार नाही असे सूत्रांनी सांगितले आहे. आज असलेल्या बाजार समितीमुळे बाहेरगाववरून माल आणणाऱ्या शेतकऱ्यांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागला आहे. एकीकडे बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला मुबलक भाव, त्यात अशा प्रकारे बंदची हाक, यामुळे मात्र बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे. एकीकडे आम्हा शेतकऱ्यांच्या मालाला बाजार समितीमध्ये भाव नाही, त्यात व्यापाऱ्यांचा बंदची हाक, यामुळे आम्ही शेतकऱ्यांनी करावे तरी काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. पहिलेच 2 दिवस पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे, त्यात आणलेला माल ठेवायचा कुठे असा प्रश्नही निर्माण झाला आहे. सरकारचे धोरण बळीराजाचे मरण अशी परिस्थिती आम्हा शेतकऱ्यांसमोर निर्माण झाली आहे.
या ठिकाणी गुरुवारला तूर आणलेली होती मार्केटला आणि गुरुवारपासून आजचा जवळपास सोमवार आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले माझी तूर या ठिकाणी पडलेली आहे. गुरुवारी साधारण बऱ्यापैकी भाव होते. आज वातावरण जे बदललेलं आहे, जे हवामान खात्यानं आणि इतर यांना अंदाज दिलेले आहेत त्याच्यानुसार व्यापाऱ्यांनी या ठिकाणी 500-600 रुपयांनी भाव कमी केलेले आहेत. त्याचा फटका आम्हाला सर्व शेतकऱ्यांना तर बसतच आहे. आणि सरकारला असं वाटत आहे की या लहान सहान लहान सहान योजना आम्हाला देऊन त्याच्या माध्यमातून आमची नुकसान भरपाई होईल, तर ते होत नाही, तसं होत नाही. जे आमच्या शेतीमालाचा जो वाजवी भाव आहे तोच आम्हाला भेटला पाहिजे. आता आणखी दुसरी अशी गोष्ट आहे की अकोल्याच्या या मार्केटमध्ये मी पाहिलं की बोली करताना ते फक्त 5 रुपयांना भाव वाढवतात. आज तुम्ही फुग्याच्या पाणीपुरीच्या गाडीवर जरी गेले तर तिथं तुम्हाला 5 रुपयाचे तो फुगे देत नाही, तो कमीत कमी 10 रुपयाचे खा म्हणते. मी कारंजाच्या मार्केटमध्ये पाहिलेलं आहे, मंगरुळपीरला पाहिलेलं आहे, तिथं 50 रुपयांना बोली वाढवतात. या ठिकाणी फक्त 5 रुपयांना बोली वाढवतात. म्हणून माझं एक सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र निवेदन आहे की त्यांनी या गोष्टीचं तुम्हाला ज्यावेळेस मतदान होईल त्यावेळेस ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कुठल्याही जातीवादाचं किंवा कुठल्याही पार्टीचं लक्षात न ठेवता तुम्हाला कुठेतरी चेंजेस या बदल करावा लागणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.